नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे वल्लवीने प्लॅन केलेला असतो की ईश्वरीच्या आईचं आणि अर्णवच्या वडिलांचं सत्य ही तिच्यासमोर आणायचं, म्हणजे ती थोडीशी घाबरून जाईल आणि ह्या घराला घर सोडायला आपण तिला भाग पाडू शकू. ह्याच प्रयत्नातनं आता इथे तिला सत्य सांगण्याची वेळ आली आहे असं म्हणत वल्लवी तिच्यासमोर तो पेपर आणून ठेवते, ज्याच्यामध्ये कात्रणांमध्ये वल तिच्या आईचा आणि अर्णवच्या वडिलांचं अफेअर असल्याची चर्चा होती आणि ते फोटो तिच्यासमोर ठेवण्यासाठी तिने आता प्लॅन केलेला असतो. इथे ईश्वरीला ती स्टोअर रूममध्ये जाऊन आज घागरी फुंकण्याचा कार्यक्रम आहे तर तेव्हा तिथनं घागरी घेऊन ये असं सांगू लागते आणि ईश्वरी म्हणते हो आणतेच असं म्हणत ती त्या स्टोअर रूममध्ये जाते. बटणं दाबते लाईटचे, पण लाईट गेलेली असते. आता अंधारात काय दिसणार? ती तिथे चाचपत चाचपत इकडे तिकडे शोध शोध करून पाहत असते तर तिला घागरी एका रॅकमध्ये दिसू लागतात. त्या घागरी घ्यायला ती समोर जाते आणि एक घागर उचलल्यानंतर तिथे पेपर खाली पडतो. अरे, ह्या पेपरवर तर राज शिर्के यांची काहीतरी बातमी आहे, खूप जुना पेपर आहे असं पाहत ती त्या पेपरला उचलते. राज शिर्केंचा कारनामा आणि पर्दाफाश, त्यांच्या चारित्र्यावर सवाल, अशी त्या उद्योगपती राज शिर्केंवरची जी हेडलाईन असतात ते वाचल्यावर तिला फार धक्का बसतो आणि ती त्या स्टोअर रूममधनं बाहेर आल्यावर वल्लवी तिथेच असते. काय गं, तू काही पाहिलंस का आत असं म्हणत तिला ती विचारू लागते, चेहरा काय एवढं उतरला आहे? तेव्हा ती म्हणते नाही काही नाही. तर ती म्हणते अगं काही पाहिलं असेल ते सांग मला. पण ती म्हणते काय पाहायला हवं होतं? मग वल्लवी म्हणते एखाद्या पूजेच्या वस्तूबद्दल विचारते मी. तेव्हा ती म्हणते नाही काहीच नाही, तिथे अंधार अंधार खूप अंधार, त्या कारण मला अंधारात काही दिसलंच नाही, तिथे लाईट नाही काही नाही, त्याच्यामुळे तिथे फक्त धूळ खात असलेल्या ह्या घागरी दिसल्या, मी घागर घेऊन आले, त्या स्वच्छ धुते आणि तुमच्याकडे आणून देते असं म्हणत ती घागर धुवायला जाऊ लागते. पण वल्लवीला माहिती आहे की मी ठेवलेली वस्तू तिला भेटली असेल का आणि रा खरंच अंधारात तिने पाहिलं नसेल का. आत्ताच्या आत्ता तिथे लाईट बसवते आणि पुन्हा एकदा तिला काही ना काही कारणाने तिकडे पाठवते असा तिथे प्लॅन चालू असतो. पण इकडे घागरीमध्ये तिने पेपर ठेवून आणलेला असतो. अंजली डॉक्टरांसोबत अपॉइंटमेंटबद्दल बोलत असते आणि तिला डॉक्टरांना भेटायला जायला एकटीला खूपच वाईट वाटत असतं, तिचा नवरा तिच्यासोबत नाही. तिथे ईश्वरी तिला बघू लागते की मी ह्या पेपरबद्दल ताईंशी बोलू का, हे काय प्रकार आहे, त्यांना विचारू का, म्हणून ती त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारणार. तेवढ्यात ती पाहू लागते की ताई तर रडत आहे, ताईच्या चेहऱ्यावरती काहीच आनंद नाही, डोळ्यामध्ये अश्रू दिसत आहे. मग ती ताईला प्रश्न करू लागते की काय झालं, तेव्हा ती म्हणते काही नाही, तुझं काय काम होतं सांग ना. ती इकडच्या तिकडच्या बोलता बोलता गप्पा मारताना तिच्या लक्षात येतं की ताईचा चेहरा रडलेला दिसतोय. मग ती ताईला विचारते माझ्या गोष्टीचं राहू द्या, तुम्हाला काय झालंय ते सांगा, तुमच्या डोळ्यात अश्रू दिसतंय. तेव्हा ताई सांगू लागते नाही गं काही नाही. मग खा खरं सांगा ना म्हटल्यानंतर ती सांगू लागते मला माझ्या नवऱ्याची फार आठवण येत आहे, एवढे दिवस ती कधीच कुठे गेलेली नाही आणि अशा अवस्थेत ते मला एकटे टाकून गेले, मला फार वाईट वाटतं. आणि ताई इतक्या रडताय हे पाहिल्यावरती त्यांना समजून सांगते की येतील दाजी घरी, ते घरी आले का आपण त्यांना कुठेच जाऊ द्यायचं नाही असं म्हणत तिला ती समजवत असते.
आणि ताईच्या तब्येतीची काळजी म्हणून ती ताईंना म्हणत असते, ताई तुम्ही अजिबात रडू नका, टेन्शन घेऊ नका, कसलंच नाही. आणि ताईंचा एवढा चेहरा रडलेला पाहून इथे आता तिला त्या पेपरबद्दल न विचारलेलं बरं, नंतर कधीतरी बोलू असा विचार करून इथे ती तिच्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये अर्णव बसलेला असतो, पण त्याला तर नाही विचारू शकणार. मग ती तिथे कॉटवर बसते, तिच्या हातातला पेपर तो तिथेच ती कुणाला काही विचारायचं का नाही विचारायचं असा विचार करते आणि वॉशरूममध्ये निघून जाते. त्या पेपरला ती कॉटवरच विसरलेली असते. अर्णव तिथे समोरच बसून ऑफिसचं काम करत असतो. फोनवर बोलता बोलता त्याचं त्या फोटोकडे, त्या पेपरकडे लक्ष जातं. तिथे ना त्याच्या वडिलांचा फोटो पाहून तो लगेच तो पेपर उचलायला पुढे सरसावतो आणि बघतो, हा पेपर तू इथे का आणला म्हणून ईश्वरीला जाब विचारू लागतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी काय चुकून नाही आणलेला, मी स्टोअर रूममध्ये गेले, तिथे घागरी घेत होते तेव्हा माझ्या हातात लागला हा, मला नाही माहिती ह्या पेपरमध्ये काय आहे, तुम्ही का चिडलाय? तेव्हा तो म्हणतो, तू जाणून बुजून हे सगळं करते ना, तुला सकाळीच सांगितलं माझ्या वडिलांचं नाव माझ्यासमोर घ्यायचं नाही आणि त्याच्याबद्दल काहीही माहितीही काढण्याचा प्रयत्न करू नको, हेही मी तुला सांगितलं, तरी तू काय करत आहेस, तर तू पेपर घेऊन आली आहेस माझ्यासमोर, असं म्हणत अर्णव तिच्यावर फार रागावलेला असतो. तुझे कुठलेही गुन्हे मी माफ करेल, तू कितीही चुका केल्या तरी त्या माफ करेल, पण माझ्या वडिलांच्या बद्दल जर तू काही माहिती काढली किंवा काही विचारलं कोणाला तर मी तुला माफ करणार नाही, अशा शब्दात तिथे अर्णव ईश्वरीवर चिडून चिडून बोलत असतो. आणि ईश्वरी त्याला सांगत असते, मी खरंच काहीच केलेलं नाही, हे माझ्याकडनं चुकून घडलं आहे, मी नाही स्वतःहून आणलेला हा पेपर, असं म्हणत त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. पण इथे अर्णव राग भरतो आणि खाली निघून जातो तावा तावाने. आणि दादा असं तावा तावाने का आला म्हणून इथे आता आकाश त्याला प्रश्न विचारू लागतो. तेव्हा तो म्हणतो, काही नाही रे, काही नाही झालेलं, ऑफिसचं टेन्शन आहे, तू तू हे काय करत आहे? तर तो सांगतो, दादा आज घागर फुंकण्याचा कार्यक्रम आहे नवरात्रीचा, त्याच्यासाठी इथे बायका येणार आहे, मग मी यांना मदत करतोय. इथे वल्लवी याच्या चेहऱ्याकडे पाहू लागते की याच्या चेहऱ्यावर काहीतरी टेन्शन दिसते. वल्लवी मामी त्याला म्हणते, मी तुला लहानपणापासून ओळखते, तुझ्या चेहऱ्यावर फारच टेन्शन दिसते, तू कुणाशी भांडलाय का, काही झालंय का? असा राग तर तुला तेव्हाच येतो जेव्हा तुझ्या वडिलांचा काहीतरी विषय निघतो, काही विषय निघाला का? तर तो म्हणतो, नाही मामी, काही झालेलं नाही, खरंच माझ्या विश्वास ठेव. आणि ते मामी आता वर रूमकडे पाहू लागते, ते ईश्वरीच्या चेहऱ्यावर रडू आलेला असतं आणि ते रडलेले डोळे, पाणवलेले डोळे पाहून ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी घडले या गोष्टीची चाहूल तिला लागते. पण मामीला इथे अर्णव सांगतो की काही झालेलं नाही, मी एकदम ओके आहे आणि आजच्या कार्यक्रमाला माणसांची गरज नसते ना, मी ऑफिसला जाऊ का? पण मामी म्हणते, नाही, तूही इथेच थांब, आज पहिली नवरात्र तुझ्या बायकोची, तेव्हा तुला इथे थांबायला हवं. आणि मग त्याला ती ऑफिसला जाऊ नको हेही सांगते. मग आता घरीच राहायला सांगितल्याने अर्णव तयार होतो घर राहायला, पण ऑफिसचंच काम करणार असंही तो सांगतो. इकडे वल्लवी मात्र खुश असते की जर त्या पेपरविषयी काही मी माहिती मिळाली असेल, त्याला विचारलं असेल तर नक्कीच ह्या दोघांमध्ये भांडणं होईल आणि या भांडणांचा आपल्याला फायदा करून घेता येईल, माहिती काढावीच लागेल. इथे राकेश मात्र आता संतापलेला असतो, बेवडा फार पिलेला असतो, आपली अनन्य दशा झालेली पाहून त्यालाही खरंच खूपच वाईट वाटतं. आता तो एक पण घेत आहे की मी आता राज शिर्केंच्या घरात जाणार. त्या अर्णवला काय वाटतंय, तो एवढ्या थाटामाटात राहणार आणि मी इथे लपून छपून किती दिवस इकडे तिकडे पळणार आणि ईश्वरीचा आणि त्याचा मी संसार काही केल्या होऊ देणार नाही. आता सत्य सांगायची खरी वेळ आली आहे आणि काहीही झालं तरी आता मी अंजलीसमोर जाणार आणि आपल्याला अंजली नावाचं शस्त्र वापरून त्या दोघांवरती वार करता येणार. ह्या गोष्टीचा त्याला आनंद होतो आणि हसू लागतो जोरजोराने. इंदोरी जिलेबीकडे जावंच लागेल असं बोल बोलत असतो. आणि आजी मात्र आता इथे बसलेली असते आणि चेहऱ्यावर मात्र अजिबात आनंद नसतो. तिला खरंच सारखं अर्णवचं वाईट वाटत असतं, त्याच्यावर काही संकट येईल का, संकट येईल का. इथे वल्लवी सगळेजण छान प्रकारे तयार होऊन आलेले असते घागर फुंकण्याच्या कार्यक्रमासाठी आणि नवरीची वाट पाहत सगळ्या बायका बसलेल्या असतात. आणि इथे अंजली म्हणते नवरी आली हां आपली, असं म्हटल्यावर लगेचच आजी तिच्याकडे पाहू लागते. तिचा तो साज श्रृंगार सगळं पाहून तिला तिच्या मुलीची आठवण येते, पण तिला लगेच गुरुजींची भविष्यवाणी आठवते की ह्या मुलीच्या पायगुणाने अर्णवच्या आयुष्यात वाईट घटना घडणार. आणि मग आजी पुन्हा तिचा निर्णय मागं घेते. ईश्वरीबद्दल ती थोडाही चांगला विचार करत नाही. मग इथे अंजली ईश्वरीला सांगत असते की घागर फुंकण्याच्या कार्यक्रमात काय काय करायचं, कसं नाचायचं, बघ त्या बायका कशा नाचताय, कशी घागर फुंकायची. सगळ्या बायका मग तिथे छान प्रकारे नाचत असतात, घागर फुंकत असतात. आता नवरीची वेळ येते नाव घेण्याची, तेव्हा देवीसमोर नाव घेण्यासाठी त्या ईश्वरी खूप छान नाव घेऊ लागते. माझ्या संसारात असंच आनंद नांदू दे, कधी संकट माझ्या ह्या संसारात येऊ देऊ नको, असं म्हणत अर्णवचं नाव घेते. आणि त्याच वेळेला तिला एक भास होतो. तिला का कुणास ठाऊक घागर फुंकताना नाचताना तिला राकेश दिसल्यासारखं डोळ्यांना जाणवू लागतं आणि ती इकडे तिकडे पाहू लागते की राकेश इथे कसा. मग ती पुन्हा पाहू लागते तर घागर हळूहळू तोंडासमोरून बाजूला होते आणि समोर येतो तो राकेशचा चेहरा. राकेशला पाहून इथे ईश्वरी इतकी घाबरलेली असते, आता काय होईल, हा इथे कशाला आला. आणि पाठीमागून एक हाक येते, जावई बापू तुम्ही आलात, असं म्हटल्यानंतर वा मागे वळून पाहते तर वल्लवी ह्या राकेशला जावई बापू म्हणते. हे पाहिल्यानंतर तर तिला सगळ्यात मोठा धक्का बसतो आणि ती पुन्हा एकदा राकेशकडे पाहू लागते आणि हा राजेश आहे की राकेश ह्या गोष्टीने तिला आधीच संभ्रम पडलेला असताना आता इकडे धावत धावत अंजली आहो तुम्ही आलात असं म्हणत लगेचच त्याच्या गळ्यात जाऊन मिठी मारते आणि खूप आनंद झाल्याचं ती त्याला व्यक्त करत असते. राकेशही म्हणतो मलाही तुला भेटून एवढ्या दिवसांनी खूप आनंद झाला, खूप दिवस झाले तुला भेटलो नाही, असं म्हणत तिला मिठी मारतो. आणि ह्या राकेशच्या चेहऱ्याला पाहून इथे ईश्वरी इतकी थक्क होते की हा हा तर आपला राकेश, इथे तर राजेश याने आपली फसवणूक केली, हे कसं शक्य आहे. तिला काहीही समजत नसतं आणि राकेश मात्र तिच्या चेहऱ्याकडे पाहत घागरेला फुंकर मारतो आणि सगळा धूर धूर करून टाकतो. आणि इथेच आता ईश्वरीला सत्य समजतं की हा राकेशच हा राजेश आहे आणि याने आपली फसवणूक करण्याचा प्रयत्न केला, म्हणून अर्णवने हे सगळं केलं असेल का, आपल्यासोबत लग्न करण्याची घाई. या सगळ्या गोष्टींचा गोंधळ गोंधळ तिच्या डोक्यामध्ये माजू लागतो आणि त्या गोंधळामध्ये आता ती अर्णवकडे पाहू लागते. अर्णवला आता तिला सत्य सांगता येत नसतं, कारण तिच्या डोळ्यांनी जे दिसलंय तिला ते खा फारच अचाट अफाट असं होतं, तिच्या पायाखालची जमीन सरकून गेली, तिच्यावरती तुफान आलंय असं झालेलं असतं. आणि हाच तो जावई इतके दिवस आपल्या नजरेसमोर कधीच आलेला नव्हता आणि हा अंजलीताईचा नवरा आहे हे सत्य इथे ईश्वरीला समजल्यानंतर आता ती अर्णवला सगळी परिस्थिती विचारणार आणि त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये नक्कीच संसाराचं बीज रोवणार का हे सगळं पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. आता ह्या राकेश नावाच्या मोठ्या संकटाशी अर्णव आणि ईश्वरी दोघं मिळून सामना करणार का? चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.